जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बठाण वाळू उपसा केंद्राची मान्यता तात्पुरती स्थगित केली असून चौकशीचे आदेश दिले आहेत.
नदीपात्रात वाळू उपसा करताना त्या ठिकाणी सीसीटीव्ही असणं बंधनकारक असताना मंगळवेढा तालुक्यातील बठाण येथील वाळू उपसा केंद्रावर सीसीटीव्ही असूनही त्याचं दृश्य मात्र स्क्रीनवर दिसत नव्हतं. यासह इतर कारणासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बठाण वाळू उपसा केंद्राची मान्यता तात्पुरती स्थगित करून चौकशी करण्याचे आदेश दिलेत. जिल्हाधिकाऱ्यांनी मंगळवेढा तालुक्यातील मौजे बठाण येथील वाळू उपसा केंद्राची मान्यता स्थगित करत नियमानुसार उपसा होत नसल्याचा ठपका संबंधित ठेकेदारावर ठेवण्यात आला आहे. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना चौकशी करण्याचे आदेश दिले असून चौकशी अहवाल तातडीने सादर करण्याची सूचनाही त्यांनी केली आहे. सात मार्च रोजी मौजे बठाण इथं वाळू उपसा केंद्राला मान्यता देऊन त्याचा ताबा संबंधित ठेकेदाराला देण्यात आला होता. वाळू डेपोवर बुकिंग नसलेली वाहनं आढळून आली आहेत. डेपोच्या ऑफिसमध्ये पाच सीसीटीव्ही कॅमेरे सुरू होते, परंतु नदीपात्रातील उत्खनन करतानाचं दृश्य स्क्रीन आढळलं नाही. डेपो परिसरात वाहनांना नंबर प्लेट नसलेली वाहनं होती. तसंच सायंकाळी सहा नंतर वाळू उपशाला बंदी असतानाही एक वाहन नदीपात्रात वाळू उपसा करताना आढळलं. डेपो परिसरात प्रवेश करताना दोन वाहनं अधिकाऱ्यांना आढळली. त्यांच्याकडे पावतीची विचारणा केली असता संबंधित पावतीवर मुदत संपल्याची तारीख होती. तसंच डेपो परिसरात सुरक्षा यंत्रणा देखील नव्हती.